की सुखी होण्याचा निर्णय घेऊन आपण जगतो, हे सगळं काही आपल्या हातात आहे. त्याप्रती छोटीशी धम्म चर्चा आहे, धम्मदेशना आहे ही, की एक सुफी फकीर असतात जे नेहमी आपल्या जीवनामध्ये आनंदी असतात आणि ते इतके आनंदी असतात की ते कधीच कोणाला दुःखी दिसत नाही आणि ते नेहमी हसतच असतात. आणि ते हसणे म्हणजे ते कोणतीही परिस्थिती असोत, कोणालाही दुःखी दिसत नाही, ते नेहमी आनंदीच दिसत असतात. तर एकदा ना त्यांना कोणी त्या सुफी फकीरांना त्यांच्या जीवनामध्ये कोणीही त्यांना दुःखी बघितलं नव्हतं. आणि मग एक वेळ येते की ते जेव्हा वृद्ध होतात, म्हातारे होतात, तेव्हा त्यांची मरण्याची वेळ जवळ आलेली असते आणि ते मृत्यू शय्येवर असतात. तरीही ते त्यावेळेस आनंदीच असतात, हसत असतात, स्माईल करत असतात, त्यांच्या चेहऱ्यावर यत्किंचितही दुःख नसतं. तेव्हा त्यांचे शिष्य जे असतात ते त्यांच्या जवळ येतात आणि त्यांना बोलतात की गुरुजी, आम्ही तर सगळे शिष्य तुमचे दुःखी आहोत, कारण की तुम्ही मृत्यूशय्येवर आहात आणि तुमचा मृत्यू बघून आम्ही दुःखी आहोत, परंतु तुम्हाला बघताना आम्ही नेहमी नेहमी आनंदीच बघितलं, परंतु आताही मृत्यूशय्येवर असताना तुम्ही आनंदीच आहात. तेव्हा याचं कारण काय आहे? कारण की दुःख तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा नाही आहे. तेव्हा गुरु म्हणतात की हे याचं जे आनंदी राहण्याचं सिक्रेट आहे, माझ्या गुरूंनी मला सांगितलं होतं. तर मग ते जे मृत्यूशय्येवर फकीर असतात ते सांगतात त्या आपल्या शिष्याला की जेव्हा मी 17 वर्षाचा होतो, मी तुमच्या एवढा असाच तरुण होतो, तेव्हा मी एकदा असाच खूप दुःखी झालो होतो, मी फार दुःखी राहत होतो. आणि दुःखी झालो होतो तेव्हा माझे गुरु होते, तेव्हा मी माझ्या गुरूंकडे गेलो की माझ्या दुःखाचं कारण विचारायला गुरूंकडे गेलो. तेव्हा माझे गुरु ना एका झाडाखाली बसले होते आणि झाडाखाली बसून ते फक्त आणि फक्त हसत होते, खूप हसत होते. तर त्यांना आणि काही कारण नसताना मी त्यांना हसताना बघत होतो, ते काही कारण नसताना हसत होते. आणि तेव्हा कोणी काही जोक पण केला नव्हता, कॉमेडी पण केली नव्हती, तरी ते पोट धरून धरून हसत होते. तेव्हा मी त्या गुरुजवळ गेलो, कारण की मी माझं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला गेलो होतो, मी माझं दुःख त्यांना सांगायला गेलो होतो, पण त्यांना मी हसताना बघत होतो. तर मी त्या गुरूंकडे गेलो आणि त्यांना विचारलं, तुम्ही असे का हसत आहात गुरुजी, तुम्ही असे का हसत आहात? तुम्ही पागल झाले आहात का? असे का हसत आहात? तेव्हा गुरु म्हणतात आपल्या शिष्याला, ह्या फकीरांना, जेव्हा ते फकीर यंग होते, तरुण होते, तेव्हा ते त्यांचे गुरु म्हणतात त्यांना, अरे मी पण एक दिवस ना तुझ्यासारखा काय झालो होतो, दुःखी झालो होतो. आणि जेव्हा मी ज्या क्षणी दुःखी झालो होतो, जेव्हा ज्या गोष्टीमुळे मी दुःखी झालो होतो तेव्हा माझ्या लक्षात आले, जेव्हा मी त्याच्यावरती विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आले की दुःखी होणे हे मी निवडलेले आहे. माझे जीवन आहे, काय निवडायचे आहे आणि काय नाही निवडायचे आहे हे माझा निर्णय आहे. आणि आज मी जे दुःखी झालेलो आहे कोणत्या गोष्टीमुळे, ते दुःखी होणं सुद्धा मी माझं निवडलेलं आहे आणि निवड माझ्याच जवळ आहे. मला कोणी दुसरा समोरचा व्यक्ती सांगू शकत नाही की तू दुःख निवड की सुख निवड. काही निवडणे, जोही धम्मा माझ्या समोर आला आहे, जी परिस्थिती माझ्या समोर आलेली आहे, त्या परिस्थितीला दुःख निवडायचं की आनंद निवडायचा, हे सर्व काही माझ्या हातात आहे. त्यावेळी मला त्याचा साक्षात्कार झाला. आणि जर तो निर्णय माझ्या जवळ आहे की मला दुःख निवडायचं आहे की आनंद निवडायचा आहे, हा जर निर्णय माझा आहे तो निर्णय घेण्याचा संपूर्ण हक्क पण माझा आहे, मी काय निवडायचं आहे. आणि मग ते गुरु सांगतात की मग त्या दिवसापासून जेव्हा मला तो साक्षात्कार झाला, जर मलाच निवडायचं आहे तर मग मी त्या दिवसापासून रोज सकाळी उठत होतो आणि तेव्हा मी प्रथम हा निर्णय घेतो. तेव्हापासून मी सकाळी रोज उठतो आणि मी हा निर्णय घेतो की आपले डोळे उघडण्यापूर्वी मी जेव्हा मला कळतं की जेव्हा माझी झोप संपलेली आहे आणि आता डोळे उघडणार आहे, तेव्हा माझे डोळे उघडण्यापूर्वी मी स्वतःला विचारतो. काय विचारतो की त्या गुरूंचं नाव अब्दुल्ला होतं. तर ते गुरु म्हणतात की मी मला स्वतःला विचारत होतो की अब्दुल्ला, तुझे नाव काय आहे आणि तुझी आजची इच्छा काय आहे. मी स्वतःला विचारत होतो की अब्दुल्ला, तुला आज काय करायचं आहे, तुला आज काय पाहिजे आहे, तुझी आज इच्छा काय आहे, तुला दुःख हवं आहे की आनंद हवा आहे आणि आज तू काय निवडणार आहे. आणि जेव्हा मी असा निर्णय करत होतो तेव्हा साहजिकच आहे मी नेहमी आनंदच निवडत होतो. आणि तो आनंद निवडत असताना, त्या आनंदामध्ये जगताना हळूहळू हळूहळू मी दुःखामध्ये सुद्धा आनंदी व्हायला लागलो. आणि नेहमी मी असे होत होते की मी आनंदच निवडत होतो आणि काय निवडायचे आहे हे तुम्ही जर करून बघितलं, ते गुरु म्हणतात की तू जर हे करून बघितलं सकाळी सकाळी तर तुलाही कळेल की तू जर फक्त आनंद निवडला तर तुझ्या सोबत हे दुःखाचेही क्षण येतील, दुःखाचेही क्षण हे सुखामागून येणारच आहे. मग दुःखी व्हायचं की सुखी व्हायचं हा निर्णय तुझ्या हातात आहे. म्हणून ते गुरु जेव्हा आपल्या शिष्याला सांगतात की बघ, मी ही प्रॅक्टिस करून बघितली आणि प्रत्येक क्षणाला जे काही प्रॉब्लेम्स माझ्या मनाच्या विरोधात झाले तेव्हा मी सहजपणे हसून द्यायचं, त्या दुःखाला मी हसून पार करत होतो, त्या दुःखाला सुद्धा मी सुखामध्ये आनंदामध्ये त्याला एक्सेप्ट करत होतो.
तर ते गुरु त्या शिष्याला सांगतात की तू असं करून बघ की जेव्हा तू सकाळी उठतो तेव्हा स्वतःला विचार की आजचा हे जे जीवन मला मिळालं एक दिवसाचं, हे जीवन मी सकाळी उठल्यापासून ते मला आनंदाने स्वीकार करायचं आहे की दुःखाने स्वीकार करायचं आहे. हे तू करून बघ, हा विचार तू आणून बघ, हा निर्णय करून बघ आणि त्याप्रमाणे तू तुझ्या विचारानुसार तुझं जीवन तू जगू शकतो, आनंदाने किंवा दुःखाने. तर आपल्याला ह्या धम्म चर्चेमधून, ह्या धम्म व्याख्यानामधून सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की भगवंतांचा धम्म हा निसर्गाचा धम्म, कारण की जो निसर्ग बाहेर आहे तेच निसर्ग आपल्या आत आहे. दुःख हे आपल्याला बाहेरून कोणी देत नाही, दुःख आणि सुख हे आपल्या आतूनच येत असतं. फक्त जो काही देणारा असतो तो एक कारण असतो, कारण की तो कारण राहणार नाही तर आपल्या आतमध्ये किती दुःख दडलेलं आहे आणि आपल्या आतमध्ये किती सुख आनंद दडलेला आहे हे आपल्याला समजणार नाही. म्हणून जो काही समोरचा देणारा असतो तो फक्त कारण मात्र असतो, तो निसर्ग ती परिस्थिती आपल्याला तयार करून दिलेली असते. परंतु आपण त्यावेळेस सजग न राहता आपल्या स्वतःच्या मनाला न बघता आपण दुःखामध्ये गुरफटतो आणि दुसऱ्याला क्लेम देऊन मोकळा होतो की याच्यामुळे मला हे दुःख आलं. परंतु हे दुःख बाहेरून कधीच येत नाही. जसं जसं आपण साधनेमध्ये बघतो तसं तसं हे दुःख फक्त आपल्याला समोरच्याने आपल्या मनाविरुद्ध केल्याबरोबर ते दुःख आपल्याला आतून येतं. एखादा आपल्याला खूप जवळचं कोणी भेटलं, आपलं आवडतं व्यक्ती मिळालं, तर जे काही आनंद आपल्याला येतो तेही आपल्या आतूनच येतं. पण आपल्याला असं वाटतं की मला तो व्यक्ती आल्यामुळे मला तो आनंद झाला. नाही, दुःख आणि आनंद आपल्यामध्येच दडलेला आहे आणि ते फक्त येण्यासाठी समोरची व्यक्ती काय झालेली असते, कारण झालेले असते. म्हणून आपण जो काही सकाळी डोळे उघडतो आणि डोळे उघडून जेव्हा आपण या जगाला बघतो तो एक दिवसाचं आपल्याला जीवनदान मिळालं असतं. तो दिवस बघताना सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपण स्वतःच विचार करायचा आहे की हा एक जो दिवस मला मिळत आहे तो दिवस मी दुःखाचा निवडणार आहे की आनंदाचा निवडणार आहे, मी कशा पद्धतीने जगणार आहे, मी स्वतःच्या मनाला दुःखी करून स्वतःला दुःखी करून जगणार आहे की आनंदी करून जगणार आहे. हा निर्णय स्वतःचा घ्यायचा आहे आणि हा विचार करूनच आपल्याला पुढचा पूर्ण दिवस आपल्याला घालवायचा आहे. आणि मला सांगा, जर आपल्याला हे निवडायला सांगितलं तर कोण दुःख निवडणार आहे? सगळेजण आनंद निवडतात आणि ह्या आनंदाला निवडल्यानंतर याची प्रॅक्टिस करता करता आपण दुःखामध्ये सुद्धा आनंदी होतो. कारण की करून बघितलं ना, प्रत्येक धम्माची प्रॅक्टिस, प्रत्येक क्षणाची प्रॅक्टिस जर आपण करून बघितली, असं नाही होत की मी आता हसले आणि झाली माझी प्रॅक्टिस, नाही. आपल्याला ती करत राहावी लागणार आहे, करत राहावी लागणार आहे आणि त्यानंतरच त्याचे आपल्याला काय मिळणार आहे, रिझल्ट मिळणार आहे. आणि मग अशीच ही प्रॅक्टिस करता करता दुःखामध्येही आपण काय होतो, आनंद बघायला लागतो. मग ते दुःख एवढं दुःख लागत नाही, वाटत नाही, कारण की त्यामध्ये सुद्धा आनंद दडलेला आहे. अभिधम्म जे आहे या क्षणी आहे, या क्षणाचा जो धम्म आहे, मग तुमचा रागाचा असो, द्वेषाचा असो, आनंदाचा असो, या क्षणात, आता या क्षणामध्ये आपण सगळे ग्रुपला जोडलेला आहोत, आपण वाणी ऐकतो आहोत, जगण्याची वाणी ऐकतो आहोत की आपल्याला कसं जगायचं आहे. तर हा धम्म आहे आणि या धम्माचा हा क्षण आपण जगत आहोत. तो आनंदाने घ्यायचा आहे की मनात काही रिॲक्ट करून घ्यायचं आहे, की दुःखी करून घ्यायचं आहे, की कष्ट करून घ्यायचं आहे, की शंकाकुशंका उत्पन्न करून घ्यायचं आहे, की बेचैन होऊन घ्यायचं आहे, हे सर्व काही निर्णय आपल्या हातात आहे. आणि तोच अभिधम्म आहे की प्रत्येक क्षण हा धम्म आहे आणि आपल्याला तो कसा जगायचा आहे हे आपल्याच हातात आहे. आनंदी होऊन जगायचं आहे की दुःखी होऊन जगायचं आहे की सुखी होऊन जगायचं आहे, हा सर्व निर्णय आपला आहे. हे छोटीशी चर्चा इथे समाप्त करते. साधू साधू साधू. आपण आपल्या ग्रुप सिटिंगकडे जाऊया आणि हे प्रॅक्टिकल, हे छोटे छोटे जे प्रॅक्टिकल आहे करून बघा, कारण आपण